वळला गोरक्ष वळला गोरक्ष. गोरक्ष वळला गहिनी गहिनी पती गोरक्ष वळला गोरक्ष गोरक्ष वळला. गोरक्ष वळला गहिनी प्रती गहिनी. गोरक्ष वळला गोरक्ष गोरक्ष वळला गोरक्ष वळला गहिनी प्रती गहिनी प्रती. गोरक्ष वळला गहिनी प्रती गोरक्ष वळला गहिनी प्रती मचिनाने मचिनाने गोरक्षाची केला मचिनाने.
शरण शरण हनुमंता, आलो रामदूता, तुम आलो रामदूता.
जन जन हनुमंता तुम्हाला रामदूता काय भक्तीचा वाटा मजदाला सुनता.
वा, काय एक सुंदर आहे, सगळ्यात महत्वाचे कमी करा, खास आहे. अधिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्ररायाचा मुख्य शिष्य मच्छिंद्रानी बोध गोरक्ष शिकेला, गोरक्ष वळला गैनी प्रती गैनी प्रसाद निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले. पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम.
चांगला जोड लागलाय मला. मांडेखेलात आल्यावर अशी अशी असायची. बरं, आज बरं झालं, पूर्ण झाली. विठाला विठाला. माणसाला आशा असते महाराज, आहे का नाही? प्रत्येकाला आशा आहे. माई सुद्धा, मला सुद्धा आशा आहे. पण सगळ्याचे नाव यादीत आले अनुदानाचे, माझंच नाही आलं. प्रत्येकाला आशा आहे, कसे का होईना कशाची तरी आशा असते, आहे की नाही? इच्छा नाही असा माणूसच नाही. हो, ऐकत नाही असा माणूस नाही, कळत नाही असा माणूस नाही, पण काय करावं हेच कळत नाही. विठाला विठाला विठाला. खायचं सगळ्याला कळतं, खाणारी शक्ती आपल्या हातात नाही. शक्ती वेगळी, खाणं वेगळं, पचवणारी वेगळी. खाणं तुमच्या हातात आहे पण पचवणं, राहणं तुमच्या हातात आहे पण चांगलं. आता काही लोक म्हणते ना, स्वरयंत्र बंद करा. काहीला असं वाटतं महाराज मी सुखी झालो पाहिजे. सुखी होण्याचे दोन तीन मार्ग आहेत महाराज. कर्म चांगलं पाहिजे, संगत चांगली पाहिजे आणि विचार सुद्धा असला की माणूस सुखी होतो. विठाला विठाला विठाला. म्हणून त्या 3 दिवसीय नामयज्ञ, नामयज्ञाचं फळ वेगळं, त्रिदिवसीय सोहळा आहे. सगळ्यात महत्वाचं महंतजी ज्यांचे स्पर्श ह्या भूमीला लागावे, माताजी आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं आपलं जे हिंदू हिंदू म्हणतो का नाही आपण, हे गंध गंध पण यांच्यामुळे आहे. यांच्यासाठी टाळ्या वाजवा. ह्या भारतामध्ये जर हिंदू कुणामुळे तर फक्त ह्या लोकांमुळे. हे साधुवृत्ती आहे, हे विचार श्रीमंती आहे आणि तुम्ही आम्ही नंतर आहे, हे पहिलं अगोदर. विठाला विठाला विठाला.
वारकरी संप्रदायातले भजनी मंडळ वारकऱ्यांना सांगतो, आपण नंतर आहे, हे अगोदर आहे. कोण अगोदर? आपण नंतर आहे, आपला संप्रदाय सुद्धा नंतर आहे. थोडा इको कमी कर बाळा, एक मध्ये बोल ना. घरात चालू आहे बोलायला. ते दीदी म्हणते, बाया महाराज कलरला नाही, कलरला काय पेटवायचं आहे बाबा आणून. महिला मंडळ खरं सांगा बरं, तुम्ही एवढ्या जणी सासूला कोण आंघोळ घालतं रोज? बोट वर करा बरं. 1 2 3 4 6. पुढच्या माग पाहत्यात, पुढे नाही आणि मागे नाही. अजून एक ऐका, असू द्या. आई खरं सांगा, मांडेकरवाले माझ्या आई आहे सगळ्या. आई खरं सांगा, तुम्ही सासूला आंघोळ कवा घालणार? मेल्यावर. माझ्या डोक्यात असे, म्हातारीला आंघोळ घालाय सुना आल्या की म्हातारीने डोळे उघडून बघावं, जागेवर मरण बसून. अरे जिवंत कोणी पाहत नाही त्याला काय, जित्या नाही अन्न आणि मेल्यावर पिंडदान. मग पुन्हा नाही हात नाही वाजवायची, काय नाही, टेन्शनच नाही घ्यायचं आजची दिवस. मलाच काय कळत नाही तर तुम्हाला काय? तुम्हाला बाबा खरं सांग का, मला वाजवाय चांगलं येत होतं, मला लावताच येत नाही, म्हणून मी वाजवायचं सोडून दिले. एकदा असं कुठं ना झालं, मी ढोकीला गेलो आणि ते पुढचं कीर्तन कर मला म्हणायचं, खाली हाण थोडं, आता येतच नाही कुठं हाण, वर हाण थोडं, गट्टा चढव, येतच नाही काय चढव. मी लय प्रयत्न, बाळाला चांगला लावता येते, मला नाही येत. ते ज्याचा पकवाज होता त्याला म्हणलं तुम्ही वाजवा, आपल्याला नाही जमत बुवा. ती लय क्वालिटी होती, त्याने एका फटक्यात पकवाज लावला. मग लावल्यावर गप मारावं का नाही, पण कीर्तनकारलाच कळत नव्हतं. कीर्तनकार बी आडमुठे मेंदूचे असतात काही काय. ते म्हणायचं थोडं खाली हाण, ते पकवाजे म्हणलं तू हाण. आता पकवाजे बोललं बोललं ते गुडघेवर बसलं, पहिलं गुडघेवर बसायचे माणूस लावायला, आता तुम्ही सहज लावता. त्यांनी ते खाली हान वर हान, पण ते हातोडी धरताना हुकलं, ते कोण्याची बाजू खाली धरली, जाड बाजू वर धरली, त्याच्यामुळे हान खाली हान वर हान खाली हान वर, ते कोण्याची बाजू असल्यामुळे हातोडीच मध्ये घुसली. तेव्हा 500ला पुडी मिळायची, पुडी फुटली. पकवाजा म्हणला कीर्तन बंद कर, पुडी भरून दे. तेव्हा कीर्तनाला 600 मिळाले आणि पुडीचे 500 दिले आणि 100 घेऊन गेलं ते. या जगात एकच आहे, ज्याला ज्ञान कमवायचंय का नाही त्यांना प्रयत्नशील राहिलं पाहिजे. या जगात वयाला किंमत नाही. आता काही लोकांचं काय मत आहे, झालं माझं वय हे, मरुस्त वय होत नाही माणसाचं. शरीरानं तो कमकुवत होईल, पण त्याचं मन पवित्र राहत. आणि त्यानं मनानं ठरवलं. राष्ट्रपती काय असं लहान पोरग होत नाही, 12वी 13वीचं केलं ना देशी कोण टाकी. त्याला वयानुसार अनुभव आले अंगा ते या जगा. हो त्याला पद, तुम्ही पहा बरं, आज सासू व्हायला सुद्धा पद लागते हे की नाही? हो शेतकरी म्हणून घ्यायला सुद्धा ती वृत्ती आणि तेवढं घासावं लागतं. तसं आहे आज मला वाटतं समाधान नाव आहे ना, समाधान महाराज गुगे, काय आनंद महाराज, त्यांच्या घरामध्ये ही परंपरा म्हटलं तरी चालेल बरं का. माताजी सगळ्यांना सांगतो, यांच्या घरामध्ये सगळ्यात महत्वाचं कावीळ बरं व्हायचं औषध पहिलं मिळायचं. आणि ह्या 12 15 10 15 50 खेड्यामध्ये इथल्या लोकांनी येऊन इथल्या गोळ्या औषधं खाऊन कावीळ बरा झाल्याच्या भरपूर घटना आहे. त्याच्यात मी पण आहे. ही परंपरा आहे माझ्या वडिलाची. तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. माझ्या वडिलाची
सुंदर काम आहे. सगळ्यात महत्वाचं आई साहेब सगळ्यांना प्रार्थना करतो, गावकऱ्यांना सगळ्यांना, एक दिवस असा येणार आहे की हे गाव आपल्याला सोडायचंय. एक दिवस असा येणार आहे की हे गाव आपल्याला सोडायचंय. एक दिवस असा येणार आहे, याच्यातला हा बाबा आहे ना जो स्वार्थी आहे, ज्याला आपल्या शेतात कुणाची शेळी चालत नाही, याला काहीच चालत नाही कुणाचं, पण एक दिवस याच्यातला आहे ना याला सोडून जाणार आहे. कुणाला? यालाच. आणि याला जेव्हा तो सोडणार आहे ना त्यावेळेस सगळ्याची हाल होती, कुणाला घरडा लागतो आणि कुणाची तळमळ होती. आणि म्हणून तळमळ होती शेवटला, पण आता तरी पुढे आता सावध झालं पाहिजे. मला हे बरं वाटलं. एक सुंदर सांगा तुम्हाला, आता तुम्ही ह्या व्रतीत गेलात का नाही समाधान महाराज, मागं नका फिरू आता. तुम्ही जसं जसं पुढे जाल आणि जेवढे साधू व्रतीचे लोक आहे, जेवढे जेवढे पुढे गेलेले, तुम्हाला माहित नसेल ना, आपलं पंतप्रधान सुद्धा साधूच आहे. देश ज्यांच्यावर अवलंबून आहे, पुलवामा सारखा हल्ला झाला. हो, आता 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 पाठीमाग सिंदूर नावाचं सुंदरपैकी एक ऑपरेशन तयार केलं की जेणेकरून ही कधी 47 पासून झालंच नाही भारतात, ते एकदम टॉप. आणि याचं कारण काय कळलं का महाराज? अशा वृत्तीच्या लोकांमध्ये मी तर म्हणतो गावात सुद्धा ब्रह्मचारी सरपंच असावा, म्हणजे टेन्शन नाही काही. प्रत्येक गावात ब्रह्मचारी, ब्रह्मचारी पोरग नाही बरं का, नाही पोर, हा ब्रह्मचारी सरपंच असावा, अख्ख्या गावाचा इतिहास पलटी होतो. ब्रह्मचार्याला काही स्वार्थच नाही ना काही. आता तुम्ही विचार करा, कमवायचंच नाही ना काही, कमवायचंय का? तुम्ही म्हणता मग समाधानाला लगेच उभा राहा, असं ना.
असं नाही, समाधान महाराजांना म्हणायचं नाही, पण ती वृत्ती आहे. नाही तर तुम्ही लगेच डोक्यात यायचं. सगळ्या गावकऱ्यांना विनंती करतो, वृत्ती बदलण्याचा एकमेव साधन आहे. आता मी इथं माझं लहानाचं लहानपण मोठं झालं, मी 3 वर्ष इथं राहिलेलो आहे. 3-4 वर्ष इथं काढले. ही संस्कृती, ही प्रेम, ही जिव्हाळा जोपर्यंत तुमच्या हृदयामध्ये निर्माण होतो तोपर्यंत मार्केटमध्ये फिरत असताना तुम्ही आपण इथंच पाहतो, आपल्याला काय ध्यानात येतं माहितीये का? वा वा वा, इथं बघायचं नाही हो. ही जग एक सुंदर बाजार आहे आणि या जगाच्या पाठीवर तुम्ही आम्ही अजून एक सांगा, जग एक आरसा आहे, जसं बघाल तसं दिसतंय. जगात आरसा आहे, तुम्ही जसं पाहाल तसं दिसणार आहे. लोकांचा असा भास होतो हे जग कसं आहे. जग म्हणजे मांडेखेल नाही, जग म्हणजे बीड नाही. आपलं बीड जिल्हा टॉप आहे. आज एकानं आता 2-3 दिवस झालं क्लिप चालू आहे. आता एकानं अजितदादाची उलटी सही केली डुप्लिकेट, 55 लाख काढले. हे जिल्हा पण आपलाच आहे. आपला जिल्हा क्वालिटी आहे, कशात काय काढीन भरवासा नाही म्हणून आपला जिल्हा 1.5 वर्ष पेटत होता नुसत्या मीडियाला. आपल्या जिल्ह्याचं वाटोळं कोणी केलं असेल तर आपल्याच लोकांनी केलं, पण जिल्ह्यातलेच लोक त्याला बदनाम करतात. आपल्या जिल्ह्यातलं नाव सांगायचं म्हणलं बाहेर तरी लोक म्हणते नका सांगू. आणि कुणी केलं ते या लोकांनी केलं. म्हणून इथून पुढे एक विनंती करतो, आपल्यात प्रेम आहे, आपल्यात जिव्हाळा आहे, आपल्यात क्वालिटी, आपले सगळे मुलं बाहेरल्या बाहेरल्या देशात पण आहेत, आफ्रिकेत आहेत, अमेरिकेत आहेत, सगळ्या क्षेत्रात आहेत. मग साधुवृत्ती एखाद्याची झाली तर काय हरकत आहे. एखादा आपल्याकडे शास्त्रज्ञ भरपूर आहेत, जेज आहेत, कलेक्टर आहेत, एखादं कीर्तन आपले टॉप कीर्तनकार आहेत, सगळ्याच्या दिंडे आहेत आणि सगळ्या.